मैदानी परीक्षा आपली ग्राउंड हे 20 जून, सॉरी, 20 मे नंतर म्हणजे जून महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. तरी जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांना एक सांगू इच्छितो की पोलीस भरतीची जी फिजिकलची तयारी आहे ती सुरू ठेवायची. असं नाही की बाबा सर आता आचारसंहिता चालू आहे, मग ऑगस्टमध्ये होईल किंवा सप्टेंबरमध्ये होईल किंवा ऑक्टोबरमध्ये होईल. तर आपली ही मैदानी परीक्षा ही जूनमध्ये सुद्धा होऊ शकते किंवा जुलैमध्ये, पण या 2 महिन्यामध्ये होऊ शकते, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे अभ्यास प्रॉपर वेने करायचा आहे, त्यासोबतच फिजिकल पण करायचं आहे आणि अभ्याससुद्धा करायचा आहे. ओके. आणि जी मॅथ्स रिझनिंगची आपली बॅच आहे एक स्टार्ट झालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर मिशन वर्दी म्हणून एक बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. आपलं जे ॲप आहे Santosh Kanadje maths and reasoning, त्या ॲपवर जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला बॅच मिळेल. मिशन वर्दी काही अडचण असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जेणेकरून आपण बेसिक टू ॲडव्हान्स आपण ती बॅच स्टार्ट केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि काही विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. आणि फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की अभ्यास करताना एक टार्गेट ठेवा की आपल्याकडे एवढे दिवस बाकी आहे किंवा एवढे महिने बाकी आहे. नाहीतर आपण जर म्हटलं की बाबा एक्झाम अजून डेट आली नाही, म्हणजे आपल्याकडे वेळ आहे, आणि आपण जर अभ्यासाकडे लक्ष दिलं नाही तर वेळेवर काही होत नसतं, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि आपण एक पोलीस भरती विशेष एक सिरीज स्टार्टसुद्धा करायची, त्यासाठी काही अडचण असेल किंवा तुम्हाला काही वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. आणि आपली जी बॅच आहे मिशन वर्दी है ना, आपलं जे ॲप आहे Santosh Kanadje maths and reasoning, त्यावरती तुम्हाला बघायला भेटेल. ते ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्ही बॅच परचेस करू शकता, जेणेकरून त्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स झालेले क्लास किती वेळा बघता येतात. आणि बॅच ही स्टार्ट होऊन जवळपास एक 10 ते 12 दिवस झालेले आहे. ओके, त्यामध्ये 4-5 टॉपिक झालेले आहे, त्यामुळं अजूनसुद्धा आपण जॉईन करू शकता. ओके, येस, thank you. आणि कोणाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स म्हणजे नक्कीच करा किंवा मेसेज करू शकता. काही प्रॉब्लेम असेल तर सांगा, विचारा. आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉन प्रेस करायची, कारण की बरेचसे विद्यार्थी मी बघतो की नुसतं बघतात, असं नका करू. ओके, जय हिंद. सुरेंद्र शेजाव साहेब, सुरेंद्र शेजाव सर आपले हे मागच्या वर्षीच्या बॅचचे विद्यार्थी ज्यांची की अकोला येथे निवड झालेली. ओके, आता सध्या ट्रेनिंगला आहे सुरेंद्र शेजाव सर. असे बरेचसे विद्यार्थी मागच्या वर्षी 65 विद्यार्थी आपले झालेले बॅचचे सिलेक्ट, त्यामुळे यावर्षी सुद्धा आपला आकडा हा वाढला पाहिजे. Okay, yes
पप्पा.
yes yes.
ए पप्पा, ए पप्पा.
हां, हे तुला बाय कर, बाय.
बाय.
त्यांच्याकडून नको ॲड करून नको addition. Add 2, add 3,
Add 3, 5.
answer is 5. Sir sir sir, हां हां हां, अभ्यास करा म्हणा, अभ्यास. ओके, बाय कर, bye bye.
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 Bye. Tata bye.
Tata bye. Yes, thank you. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बरं.
Thank you.